मित्रांनो, लहानपणी आपल्याला पुस्तकांमध्ये गोष्ट असायची, हिरोशिमा नागासाकी जपानवर अणुबॉम्ब हल्ला झाला आणि त्या अणुबॉम्ब हल्ल्याला आज ऐंशी वर्ष पूर्ण झाले. नेमकं कसं घडत गेलं त्याचं चिंतन मनन या आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी थोडक्यात तुमचा वेळ जास्त न घेता समजून देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, दुसऱ्या महायुद्धाचा शेवट म्हणजे मानवतेच्या इतिहासातील एक काळोखाचा टप्पाच होता. हिरोशिमा आणि नागासाकीवरील अणुबॉम्ब हल्ला हा सहा आणि नऊ ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस रोजी अमेरिकेने टाकलेले हे दोन अणुबॉम्ब केवळ जपानच नव्हे तर संपूर्ण मानवजातीसाठी धोक्याचा इशारा ठरले होते. या हल्ल्याला आज ऐंशी वर्ष पूर्ण झाले, पण त्याचे पडसाद आजही या जगभरामध्ये उमटत आहेत. कारण की अमेरिका त्यावेळेसही कूटनीती करत होता आणि आजही कूटनीती आणि पॉवर दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. याचं उदाहरण आपल्याला सीज फायर त्याने केलं त्यावेळेस समजलंच. असो, अगदी थोडक्यात आपण जाणण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब करत नाही मित्रांनो, सबस्क्राईब करा, लाईक करायला तर विसरूच नका. सहा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस रोजी एनोलॉग बी ट्वेंटी नाईन बॉम्बने हिरोशिमा शहरातील लिटिल बॉय नावाचा अणुबॉम्ब टाकला. सुमारे ऐंशी हजार लोकांचा तात्काळ तेथे मृत्यू झाला. नऊ ऑगस्ट रोजी फॅटमॅन हा दुसरा अधिक शक्तिशाली प्लुटोनियम अणुबॉम्ब नागरी नाग नागासाकीवर टाकण्यात आला, ज्यामध्ये जवळपास चाळीस हजार लोक जागीच मृत्यू पडले आणि त्याच्या रेडिएशनमुळे जखमा आणि आजारांवर वर्षाअखेरीस मृतांचा आकडा हा ज दोन लाखांच्या पार पोहोचला. या विनाशकारी हल्ल्यानंतर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस रोजी जपानने औपचारिकता दाखवली आणि शरणागती पत्करली. आता या सगळ्यांवर आजची स्थिती काय आहे दोन हजार पंचवीसची ऐंशी वर्षानंतर, तर दोन हजार पंचवीसपर्यंत जगात बारा हजार दोनशे एक्केचाळीस अण्वस्त्र आहे. त्यापैकी नव्वद टक्के अमेरिका आणि रशियाकडेच आहे. रशियाकडे I N F करारा रशियाचा I N F करारातनं बाहेर पडल्यामुळे पुन्हा अण्वस्त्र शर्यतीची चिन्ह दिसायला लागलेत. अमेरिकेचे माजी अध्यक्ष donald trump यांनी रशियन धमक्यांच्या पार्श्वभूमीवर दोन अणुसज्ज पाणबुड्या तयार केल्या आहेत. चीनने अण्वस्त्र साठ्यामध्ये झपाट्याने वाढ केली असून सुमारे सहाशे अण्वस्त्रे त्यांनी तयार केलेत. उत्तर कोरिया, इराण, पाकिस्तान यांसारख्या देशांकडे देखील धोका वाढत असताना आपल्याला दिसत आहे. त्यांच्याकडे देखील अण्वस्त्र आहेत. अणु अणु अणुशास्त्रांची नियंत्रणाची स्थिती कशी काय आहे, तर शीतयुद्धानंतर सुरू झालेल्या START, N P T, C T B T यासारखे करार आता अल्पप्रभावी ठरत आहेत. दोन हजार एकवीसमध्ये अण्वस्त्र प्रतिबंधक करार अस्तित्वात आला, परंतु प्रमुख अण्वस्त्रांनी देशांनी ते स्वीकारलेले नाही. म्हणजे अमेरिका, रशिया यांनी हे स्वीकारलेच नाही, आम्ही आमच्या मनाने कामं करणार आहोत असं त्यांनी सांगितलं. अणुदहशताचा संभाव्य धोका अजूनही कायम आहेच मित्रांनो. ज्यावेळेस युद्ध होता त्यावेळेस ते धमकी देतच असता. शस्त्र नियंत्रणासाठी आवश्यक असलेल्या जागतिक सहकार्याची कमतरता भासत आहे. याचा संदर्भ जर आपल्या भारताचा संदर्भ जर द्यायचा म्हटलं तर भारत आणि पाकिस्तानमधील तणावपूर्ण संबंध, अण्वस्त्र सज्जता आणि सीमावादामुळे हे दोन्ही देश जागतिक चिंता बनलेले आहेत, ज्याच्यामुळे सर्वसामान्य नागरिक त्रस्त आहेत. इराणच्या अणुप्रकल्पांमुळे सौदी अरेबिया व तुर्की यांसारख्या देशांनाही अण्वस्त्र विकासाची शक्यता नाकारता येत नाही. आता याचा जर सारांश जर काढायचं म्हटलं अगदी थोडक्यात, तर हिरोशिमा नागासाकीचे भयान वास्तव्य म्हणजे अण्वस्त्रांचा वापर मानवतेसाठी किती घातक ठरू शकतो याचे अत्यंत वेदनादायक उदाहरण आहे. अण्वस्त्रांचा अस्तित्वात जगण्यासाठी धोकादायक आहे. ऐंशी वर्षांनीही आपण सुरक्षित आहोत असं म्हणता येणार नाही. उलट अणुशस्त्र शर्यतीमध्ये हे नवे पर्व सुरू झालं आणि कधीही याचा धोका आपल्याला उद्भवू शकतो. आता या पार्श्वभूमीवर अणुशस्त्रांचे पूर्ण उच्चाटन हाच एकमेव पर्याय आहे. अण्वस्त्र विरोधी जागतिक जागृती, जनचळवळी, आंतरराष्ट्रीय सहकार्य आणि राजकीय इच्छाशक्ती यामुळे हे ध्येय साध्य ठरू शकते. याचा जर निष्कर्ष थोडक्यात बघायला गेलं तर हिरोशिमा नागासाकीचा विनाश फक्त इतिहास नाही, तो एक सतत आठवण देणारा इशारा आहे. मानवतेच्या अस्तित्वासाठी अण्वस्त्रांची भीती दूर करण्यासाठी त्यांचा संपूर्ण नाश आणि जागतिक शांततेचा निर्धार हीच खरी मानवतेची विजयगाथा असणारी. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या माहितीवर नक्कीच खाली कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, शेजारी घंटीचं बटन ऑन करा आणि लाईक करायला तर विसरत नका जा. लाईक केल्याने मोटिवेट होतो माणूस. धन्यवाद.